हाय नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे तुमचं. तर काय चाललं आहे, बरं चाललं आहे का तुमचं? मी पण आता कामावून घरी जाणार आहे आणि आता वाजले आहेत पाच. तर सकाळी पण मी कामावरून बारा वाजता घरी गेले आणि पुन्हा कामावर आले दुपारी. आणि बऱ्याच दिवसातून व्हिडिओ टाकते, तर नक्की व्हिडिओ बघा. आता टाईम पण भेटत नाही मला व्हिडिओ टाकायला आणि रोज म म्हणजे व्हिडिओमध्ये सांगते की रोज एक व्हिडिओ टाकत जाईन टाकत जाईन, पण वेळच भेटत नाही. तर म्हटलं चला आता हाय वेळ थोडा तर एक व्हिडिओ काढावा. तर आता चालले म्हणजे घरी, आता आताच काम झालं आहे माझं आणि बसणार आहे आता जरा मी दहा पंधरा मिनटं इथंच. तर बोलते मग. तर इथं बसलेली आहे मी गार्डनमध्ये. हे बघा गार्डन, हे सगळं गार्डन आहे आणि खूप मोठं गार्डन आहे. तर मी इथे बसलेली आहे आता आणि म्हटलं चला दहा पंधरा मिनटं बसावं आणि जावं घरी. तर व्हिडिओ काढावा काढायला वेळ भेटत नाही आहे, तरी मी वेळ काढेल आणि आपल्याला तो टाईम पूर्ण करायचा आहे ना, त्याच्यामुळं तर व्हिडिओ टाकायलाच पाहिजे. एक दोन एक दोन व्हिडिओ तर रोज टाकायलाच पाहिजे, नाहीतर मग म्हणजे चॅनल खोलून काय उपयोगच नाही ना. म्हणजे असं आता सबस्क्रायबर वन पण वाढलेत आपले, वाढत आहेत. तर टाकत जाईन मी एक तरी व्हिडिओ दिवसातून एकदा टाकत जाईल. तर व्हिडिओ तुम्ही नक्की बघत जा आणि आवडलं तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि असा सपोर्ट राहू द्या तुमचा आणि तुमच्या सपोर्टची गरज आहे. तर हे गार्डन आहे मस्त आणि बसलेली आहे मी आता इथं. तर जवळजवळ मला असं वाटतं एक महिना होऊन गेला मी व्हिडिओ टाकत नाही, तर आता नक्की टाकत जाईल आणि माझे व्हिडिओ तुम्ही बघत जा आणि आवडते का नक्की सांगा. आणि आता निवांत बसले जरा दहा पंधरा मिनटं, म्हणलं चला व्हिडिओ काढावा एक टाकावा. तर चला मग व्हिडिओ पाहत जा, असं सपोर्ट राहू द्या, सपोर्ट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर खूप दिवसातून व्हिडिओ टाकते, तर नक्की बघा. तर चला ठेवते, बाय बाय.